अहिल्यानगर जिल्ह्यातील Shrirampur तालुक्यात खंडाळा या शांत आणि निसर्गरम्य गावात वसलेलं एक अत्यंत श्रद्धेचं देवस्थान म्हणजे श्री पावन गणपती मंदिर. हे मंदिर केवळ एक धार्मिक स्थान नसून हजारो भाविकांच्या श्रद्धेचा, विश्वासाचा आणि भक्तीचा केंद्रबिंदू आहे. खंडाळा या गावाजवळील शेतजमिनीत सन 1952च्या सुमारास शेतकऱ्यांना जमिनीत एक प्राचीन गणेश मूर्ती आढळून आली. ही मूर्ती सापडल्यानंतर गावकऱ्यांमध्ये भक्ती आणि कुतूहल निर्माण झाले. स्थानिक भाविकांनी एकत्र येत या मूर्तीची विधिवत पूजा अर्चा केली आणि पुढे या ठिकाणी श्री पावन गणपतीची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. त्यानंतर हळूहळू या गणपतीच्या चमत्कारिक अनुभवांमुळे दूरदूरवरून भाविक येथे येऊ लागले. लोकांच्या श्रद्धेने आणि योगदानातून या मंदिराचा विस्तार होत गेला. नंतर सन 1972 मध्ये या मंदिराचं पक्क आणि सुंदर बांधकाम पूर्ण झालं आणि 1997 साली या मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आला. या गणपतीला नवसाला पावणारा विघ्नहर्ता गणपती म्हणून ओळखले जाते. अनेक भाविकांच्या आयुष्यातील अडचणी येथे येऊन दूर झाल्याच्या कथा आजही ऐकायला मिळतात. या मंदिराचा परिसर अत्यंत शांत आहे. इथे आल्यावर मन नकळत शांत होतं आणि एक वेगळाच सकारात्मक ऊर्जा आपल्याला अनुभवायला मिळते. Shrirampur शहरापासून सुमारे 10 किलोमीटर अंतरावर असलेलं हे मंदिर रस्त्याने सहज पाहण्याजोगं आहे. श्रद्धा, इतिहास आणि भक्ती यांचा सुंदर संगम इथे पाहायला मिळतो.